औचित्य साधून समृद्धी पब्लिकेशन व सम्यक सामाजिक संस्था यांनी आयोजित केलेल्या राष्ट्रीय एकात्म गौरव संमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सचिव, आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुरेशदादा बारसिंग साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय नेहाजी धुरी मॅडम ताई, तसेच विचारमंच उपस्थित असलेले महबूबभाई पैठणकर साहेब, ज्यांनी आपल्या सर्वांना खदखदून हसवलं असे चित्रपट अभिनेते सन्माननीय जाकीरभाई खान, तसेच ज्यांनी अनेक वर्षे चित्रपटसृष्टीमध्ये काम केलं, ज्यांनी आपला चित्रपटसृष्टीमध्ये एक आगळा वेगळा ठसा उमटवला असे आमचे आदरणीय सन्माननीय अनिलजी गवस साहेब, त्याचप्रमाणे विचारमंच उपस्थित देशपांडे साहेब. बघा, आपल्या सर्वांचं रक्षण जो करतो आणि ज्यांच्यामुळे आप स्वतंत्रपणे आपण या ठिकाणी वावरतो फिरतो असे आपल्या सर्वांचे एक आधारस्तंभ असलेले या देशाचे स्वातंत्र्य सैनिक मेजर भाऊरावजी तायडे साहेब, ज्यांनी त्या कार्यक्रमाचं सुंदर असं संचलन केलं, आतापर्यंत आपलं कोणालाही कुठल्याही प्रकारे बोर न करता सगळ्यांना प्रसन्नित ठेवलं, असे खास करून ज्यांचा या ठिकाणी मला उल्लेख करायचा असतं ते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदरणीय वैभवजी खाननकर साहेब. आणि म्हणतात ना की ज्याप्रमाणे एखादी मण्यांची माळ असते, त्या मनां मण्यांच्या माळीला एकत्र करण्यासाठी ज्या धाग्याची निर्मिती असते आणि त्या धाग्यामध्ये जेव्हा अनेक मणी एकत्र होतात आणि ती माळ तयार होते, असे आपल्या सर्वांचे एक धागा असलेले या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सन्माननीय खरात सर, की ज्यांनी आपल्याला मनांची मण्यांच्या रूपामध्ये आपल्या सर्वांना एकत्र करून आपल्या सर्वांना एक आज सुंदर दिवस दाखवला. खऱ्या अर्थाने तो या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण महाराष्ट्रातून सर्व कानाकोपऱ्यातून जो सन्मान आपण या ठिकाणी घेतला त्या सर्वांचा मी सर्वप्रथम या ठिकाणी मनपूर्वक सर्वांना अभिनंदन करतो आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. आदरणीय खरात सरांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं म्हणजे की खरात सर एक मेहनती आणि धाडसी व्यक्तिमत्व आहे. गेले मी या सात ते आठ महिन्यापासून खरात सरांना फार जवळून बघतोय. कार्यक्रमाची रूपरेषा कसा असावी, कार्यक्रम कसा करावा, सन्मान कोणाला कसा द्यावा याचे ज्वलंत उदाहरण जर कुठले असेल ते म्हणजे आदरणीय खरात सर. खरात सरांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, ते सिंधुदुर्ग असू द्या, त्याच्यानंतर कोल्हापूर असू द्या, एवन गोवा असू द्या, दादा अनेक ठिकाणी आदरणीय खरात सरांनी सगळ्यांना सन्मानित केलं. तुम्हा आम्हा सर्वांना एक जीवनामध्ये एक आपल्याला नवीन ऊर्जा देण्याचं काम जर कोणी करत असेल ते आदरणीय खरात सर करतात. त्यामुळे खरात सरांचा करावं तेवढा अभिनंदन, अहो मानावं तेवढा आभार हे कमीच आहे. या ठिकाणी वेळ सुद्धा फार झालेला आहे, परंतु दादांनी सांगितलं की हा पुरस्कार आपण घेतलाय, परंतु या ठिकाणी सध्या या जागतिक लेवलचा विषय बघितले असता बघा वातावरणामध्ये किती मोठा बदल आणि फरक पडला आहे. खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी या पर्यावरणाचे रक्षण केलं पाहिजे, पर्यावरणाचं आपण संरक्षण केलं पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीने ज्या पद्धतीने तुम्हाला हा एक पुरस्कार मिळाला आहे त्या पद्धतीने प्रत्येकाने एक झाड कमीत कमी आपल्या शेतामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये लावला पाहिजे आणि त्या शेतात नुसतं झाड लावलं नाही पाहिजे तर त्या झाडाचं योग्य संगोपन केलं पाहिजे. त्या अर्थाने खऱ्या अर्थाने आपल्याला आज या ठिकाणी पुरस्कार मिळाला ते या ठिकाणी सिद्ध होईल. मी या आयोजकांचा मनापासून आभार करतो. त्यांनी मला या ठिकाणी अध्यक्ष झाले, माझी मान उंचावली. मला खऱ्या अर्थाने आज सगळे गुरु या ठिकाणी या गुरुपौर्णिमा मिळाले. मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.